आई राजा उदो उदोच्या गजरात लेझिम झांज ढोल पथकाच्या तालावरती सोलापुरात नवरात्र उत्सवाची सांगता मोठ्या जल्लोषात करण्यात आली.
आई राजा उदो उदोच्या गजरात लेझिम झांज ढोल पथकांच्या तालावर सोलापुरात नवरात्रोत्सवाची सांगता मोठ्या जल्लोषात झाली. शहराची ग्रामदेवता रूपाभवानी पालखीसह विविध समाजांच्या देवी मुख्य मिरवणुकीत सहभागी झाल्या. पारंपरिक वाद्यांच्या गजरामध्ये लेझिमचा बहारदार खेळ, मर्दानी खेळांचं सादरीकरण करत चार हुतात्मा लगतच्या शमी वृक्षाला प्रदक्षिणा घालून सीमोल्लंघनाचा सोहळा साजरा करण्यात आला. सार्वजनिक मध्यवर्ती नवरात्र उत्सव महामंडळाच्या अधिपत्याखाली पंचवीस ते तीस मंडळांनी या मिरवणुकीत भाग घेतला. तर शहरभरातील सुमारे सत्तर मंडळांनी मिरवणुका काढून जल्लोषात देवीचा जागर केला. मंगळवार पेठ क्रांती चौक इथून मानाच्या जयभवानी अग्रमानिनी मूर्तीची विधिवत पूजा पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या हस्ते झाली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून चालत आलेल्या परंपरेनुसार तेली समाजाची जगदंबा, भावसार समाजाची हिंगुलांबिका, गोंधळी समाजाची इंद्रभवानी, शिवगंगा माता आदी देवी सवाद्य यामध्ये सहभागी झाल्या. शहराच्या विविध भागातून सीमोल्लंघनासाठी आलेल्या सोलापूरकरांनी नेहरू शर्ट, कुर्ता पायजमा असा पारंपरिक पोशाख आणि डोक्यावर टोपी, त्यामध्ये घरातल्या घटातील उगवलेल्या धान्याचा तुरा खोवून सोबत आपट्याची पानं घेऊन आले होते. सीमोल्लंघनासाठी निघालेल्या मिरवणुकीत भावसार समाजाची हिंगुलांबिका देवी, तेली समाजाची जगदंबा, श्री अंबाबाई देवस्थान, गोंधळी समाजाची इंद्रभवानी देवीचे नंदीध्वज तसंच रूपाभवानी देवी आणि शिवगंगा मातेची पालखी सहभागी झाली होती. भाविकांनी नंदीध्वज आणि पालखीच्या दर्शनासाठी एकच गर्दी केली होती. मनोभावे दर्शन घेऊन कुटुंबाच्या समृद्धीसाठी साकडं घातलं.